पुण्यामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर महाराष्ट्र हादरला आणि महाराष्ट्रात अजूनही हुंड्यासारख्या चुकीच्या प्रथा सुरू असल्याचं समोर आलं. त्यामुळे मराठा समाजाच्या वतीनं लग्नासह इतरही कार्यक्रमांसाठी एक आचारसंहिता जारी करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये नवे नियम घालत मराठा समाजाला आवाहन करण्यात आलेलं आहे. पाहुयात हे नियम आहेत तरी काय, हे सांगणारा हा एक Special Report.
मराठा समाजाची लग्नासाठी आचारसंहिता, वैष्णवी हगवणे आत्महत्येनंतर नियमावली, लग्न सोहळ्यासह इतर गोष्टींबाबतही आवाहन. पुण्यातील वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर महाराष्ट्रात खळबळ उडाली. पुरोगामित्वाची आणि आधुनिक विचारांची परंपरा सांगणाऱ्या महाराष्ट्रात अजूनही हुंडा घेतला आणि दिला जातो ही गंभीर गोष्ट या निमित्तानं ऐरणीवर आली. वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर तिच्या लग्नापासून तर ते रुखवतापर्यंत आणि लग्नानंतर दिल्या घेतलेल्या वस्तूंमध्येही हुंड्यानं कसा शिरकाव केला होता हेही आता उघड झालंय. त्यानंतर आता मराठा समाजानं पुरोगामी पाऊल उचलत एक नवी नियमावली जाहीर केली आहे. मराठा समाजातील विचारवंत, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एक बैठक घेत हे नवे नियम करत मराठा समाजाला आवाहन केलं, ज्यामध्ये लग्न सोहळा कसा करावा, लग्नानंतर सासर माहेरच्यांनी कसं राहावं या संदर्भात काही सूचना केल्या. लग्न सोहळा शंभर ते दोनशे लोकांच्या उपस्थितीत करावा. प्री वेडिंगचे प्रकार थांबवावे, केलाच तर तो लग्न सोहळ्यात दाखवू नये. लग्नाचा मुहूर्त किंवा ठरलेली वेळ कोणत्याही कारणानं चुकवू नये. लग्नात डीजे टाळून पारंपरिक वाद्य असावेत, लोक कलावंतांना वाव द्यावा. कर्ज काढून लग्नात मोठेपणा बडेजाव करणं कटाक्षानं टाळावं. लग्नात नवरदेवापुढं दारू पिऊन धिंगाणा घालण्यावर बंदी असावी. लग्न सोहळ्यात हार घालताना नवरा नवरीला उचलण्याचा प्रकार बंद करा. वधूपिता नवरदेवाच्या वडिलांनाच फेटे बांधावेत, वराढी आणि पाहुण्यांना फेटे नकोत. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दागिने, गाडीच्या चाव्या देऊन दिखावा करू नये. लग्नात हुंडा देऊ नये, घेऊ नये. हवं तर नवरा नवरीच्या नावे बँकेत एफ डी करावी. लग्न, सुपारी, साखरपुडा, हळदीचे कार्यक्रम एकाच दिवशी करावेत. लग्नातील जेवणात पाच पेक्षा जास्त पदार्थ नसावेत, अन्नाची नासाडीही नको. लग्नानंतर मुलीच्या आईनं मुलीच्या संसारात ढवळाढवळ करू नये. लग्नानंतर पैसा इतर वस्तूंसाठी सासरच्यांनी नवरीचा छळ करू नये. ही तर झाली लग्न सोहळ्याबाबतची नियमावली. मात्र मराठा समाजानं इतरही काही नियम घालत आवाहन केलंय. लग्नासह वाढदिवस, उद्घाटनाचे कार्यक्रमात पुस्तकं, झाडांची रोपं भेट द्यावीत. दशक्रिय विधी दहा दिवसांऐवजी पाच दिवसांनी करावा. उद्योजकांनी नवीन उद्योग करू इच्छिणाऱ्यांना आर्थिक मदत करावी.
लग्न हे वेळ लागलं पाहिजे, ते दोनशे तीनशे लोकांचंच असलं पाहिजे. हुंडा हा प्रकार नकोच त्या ठिकाणी. आणि काही द्यायचं असेल तर मुलीच्या नावावर तुम्ही एफडी द्या, अशा अनेक सूचना त्या ठिकाणी दिल्या आहेत.
समाजामध्ये चांगल्या रो- परंपरा, नवीन परंपरा, ज्या जुन्या रूढी आहेत त्या बंद करून चांगल्या रो- परंपरा नवीन सुरू करण्याचा निर्धार या मराठा क्रांती मोर्चाने घेतलाय. आणि
वैष्णवी हगवणेचा हुंडाबळीमुळे मृत्यू झाला किंवा छळवणूक केल्यामुळे मृत्यू झाला तर यासाठी आपण प्रबोधन करण्याची गरज आहे. आपल्या समाजात इथून पुढे या घटना घडू नयेत यासाठी आपण सूचना आणि काही अंमलबजावणी याच्यामध्ये केली गेली पाहिजे.
हुंडाबळी, हुंडा देण्याघेण्याचे प्रकार वाढत असताना मराठा समाजानं नवी नियमावली करत कौतुकास्पद पाऊल उचललंय. मात्र मराठा समाजच कशाला, इतर समाजांनीही असेच नियम करत चुकीच्या प्रथा बंद करायला हव्यात. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.